नंदुरबार जिल्ह्यातील सर्व चारही विधानसभा मतदारसंघात मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कुटुंबातील तब्बल 4 उमेदवार वेगवेगळ्या 4 मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यात 2 भाजप आणि काँग्रेस या पक्षाकडून तर दोघे अपक्ष म्हणून लढत आहेत. गावित कुटुंबातील एकूण 9 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 4 जण माघारीनंतर रिंगणात कायम आहेत. त्यामुळे जिल्ह्याचे राजकारण गावित कुटुंबाभोवती फिरत असल्याची स्थिती आहे. नंदुरबार विधानसभा मतदारसंघात मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे भाजपचे उमेदवार आहेत. शहादा तळोदा या मतदारसंघात काँग्रेसने भाजपकडून आलेले डॉक्टर गावित यांचे बंधू राजेंद्रकुमार गावितांना उमेदवारी दिली आहे. मंत्री डॉक्टर गावितांचे दुसरे बंधू तथा माजी आमदार शरद गावित हे नवापूरमधून अपक्ष निवडणूक लढवत आहेत. डॉक्टर गावितांच्या कन्या तथा भाजपच्या 2 वेळा खासदार राहिलेल्या डॉक्टर हिना गावित यांनी अक्कलकुवा मतदारसंघातून बंडखोरी करीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.